नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे एक unique आणि वेगळा कॉन्सेप्ट, तो म्हणजे ऑडिओ आणि व्हिडिओ बुकचा कॉन्सेप्ट. तर यामध्ये आपण भूगोल या विषयाच्या सर्व संकल्पना जाणून घेणार आहे. तर भूगोल या विषयामध्ये आपण पाहणार आहे जगाचा भूगोल, भारताचा भूगोल आणि maharashtraचा भूगोल. तर यामध्ये असणाऱ्या सर्व संकल्पना म्हणजे बेसिक कॉन्सेप्ट पासून आतापर्यंत आलेल्या सर्व नवीन कॉन्सेप्ट पर्यंत आपण भूगोल या विषयाच्या सर्व संकल्पना ऑडिओ आणि व्हिडिओ म्हणजे पिक्चरियल फॉर्म मध्ये पाहणार आहे. तर यामुळे काय होणार, तर तुमचा जो रिव्हिजनचा टाइम आहे तो कमी होणार आणि तुम्ही रिव्हिजन कधीही म्हणजे तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर तुम्ही रिवाइज करू शकणार, तुम्ही फ्री टाइम मध्ये असाल तर तुम्ही मोबाईल घेऊन बसला असाल सहज तर तुम्ही तेव्हाही तुमचा एखादा कॉन्सेप्ट तुम्हाला जर असे वाटले की तुम्ही सकाळी बुकमधून तो रीड केला आहे आणि तुम्हाला तो परत रिवाइज करायचा आहे, तर तुम्ही ऑडिओ आणि व्हिडिओच्या माध्यमातून तो लगेच रिवाइज करू शकणार. आणि चौदा तासांमध्ये आपण पूर्ण भूगोल पाहणार आहे आणि त्यामध्ये चौदा तासांमध्ये तुमची पूर्ण रिव्हिजन होणार आहे. तर असा असलेला हा unique आणि एक वेगळा कॉन्सेप्ट तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल आणि हा कॉन्सेप्ट सरळ सेवांपासून यू पी एस सी पर्यंतच्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. म्हणजे भूगोल या विषयासाठी असलेल्या तुमच्या सर्व संकल्पना यामध्ये क्लिअर होणार आहेत आणि तुम्ही खूप कमी वेळामध्ये या गोष्टी रिवाइज करू शकणार आहे आणि त्या जास्त दिवस म्हणजे खूप लॉंग टर्म तुम्ही त्या लक्षात ठेवू शकणार आहे. कारण आपण पाहतो की ह्युमन टेंडन्सीनुसार जर आपण एखादी गोष्ट पिक्चरियल फॉर्ममध्ये किंवा ऑडिओमध्ये ऐकली तर ती आपण लॉंग टर्म लक्षात ठेवू शकतो. अशाच पद्धतीने असलेला हा आपला वेगळा कॉन्सेप्ट म्हणजे ऑडिओ आणि व्हिडिओ बुकचा कॉन्सेप्ट, यामध्ये आपल्याला खूप जास्त दिवस त्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी याचा फायदा होणार आहे. तर अशा या कॉन्सेप्ट तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you.